बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरीत पारंपरिक वाद्यांच्या गजरात महाराष्ट्रीयन बेंदूर उत्साहात साजरा. राधानगरी तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या जीवाभावाच्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन बेंदूर सण साजरा केला. काळ्या मातीतून धान्याचं सोनं फुलवणाऱ्या या बैलांना सजवून खायला पुरणपोळी दिली. आज दिवसभर शेतकरी आपल्या बैलांना गरम पाण्याने आंघोळ घालून, शेंदूर लावून आणि आभूषणे घालून सजवण्यात मग्न होते. पारंपरिक ढोलताशांच्या गजरात शहरात आणि ग्रामीण भागात मिरवणुका काढण्यात आल्या. अनेक भागांमध्ये आधुनिक यंत्रांनी बैलांची जागा घेतली असली तरीही अजूनही काही शेतकरी पारंपरिक शेती पद्धती जपताना बेंदूरसारख्या सणांमध्ये सहभाग घेताना दिसतात. भात पिकाच्या रोप लागवणीचे काम पूर्ण झाल्यानंतर बैलांना मिळणाऱ्या या विश्रांतीच्या दिवसात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हेतू या सणामागे आहे. राधानगरी शहरासह परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या बैलांसह सहभागी होत धो धो पावसातही मोठ्या उत्साहात महाराष्ट्रीयन बेंदूर सण साजरा केला. maza maharashtra news, kolhapur.